नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. लाडेगाव उपसरपंचपदी वैशाली गोरख देसाई यांची निवड. लाडेगावच्या ग्रामपंचायतमध्ये महिला राज्य. वाळवा तालुक्यातील लाडेगाव ग्रामपंचायत उपसरपंचपदी सौ वैशाली गोरख देसाई यांची निवड करण्यात आली. या निवडीनंतर गावात एकच जल्लोष करण्यात आला. देसाई यांचे विविध मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन व पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच ऐतवडे बुद्रुक येथील ग्रामपंचायत सदस्य दीपाली कुंभार व त्यांचे पती शीतल कुंभार यांनी त्यांचा सत्कार करून शुभेच्छा दिल्या. उपसरपंच निवडणूक प्रक्रियेवेळी गावचे लोकनियुक्त सरपंच तेजस्विनी पाटील, माजी उपसरपंच जयसिंग कांबळे, ग्रामसेविका उज्ज्वला जाधव, वारणा दूध संघ माजी संचालक श्रीपती पाटील अण्णा, एबीपी शिक्षण समूहाचे अध्यक्ष अरुण पाटील, चेअरमन सुनील पाटील, माजी चेअरमन विजय पाटील, कुंडलिक पाटील, गोरख देसाई उपस्थित होते. यस न्यूज महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.